Jay Chaudhary चॅनलवरती आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत. आपण जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा, कमेंट मात्र द्यायला विसरू नका. आपलं चॅनल नवनवीन विषयाची माहिती आपल्यासमोर सादर करत आहे. कृपया करून चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून सर्वात अगोदर आपणास माहिती मिळेल. आपण सर्वांनी मिळून एक प्रतिज्ञा घेऊया. मी निसर्गप्रेमी आहे. या विश्वातील सर्पसृष्टीचा मला अभिमान आहे. मानवजातीवर साप करत असलेल्या उपकाराची मला जाणीव आहे. म्हणून मी अशी शपथ घेतो की मी कधीही सापाला मारणार नाही, तसेच कुणाला मारू देणार नाही. सर्पमित्र राहुल भाऊ तिकुटे यांच्या मार्गदर्शनाखाली आत्तापर्यंत आपण बऱ्याचशा सापांची माहिती पाहिलेली आहे. ते पुढीलप्रमाणे पाहूया. आपण आज खूप सुंदर अशा सापाची माहिती, रसेल कुकरी, भारत देशातील सुंदर असा साप बिनविषारी याबद्दल माहिती पाहणार आहोत. आपण आत्तापर्यंत पाहिलेले साप पुढीलप्रमाणे. पहाडी तस्कर बिनविषारी साप, सुंदर असा भारत देशातील हा एक साप आहे. धूळनागिन बिनविषारी, हाही सुंदर साप आहे, दुर्मिळ साप आहे. भारतीय दगडी अजगर, इंडियन रॉक पायथॉन. तस्कर बिनविषारी साप, तस्कराची ही दुसरी जात आहे, यामध्ये अजूनही सापडतात. घोणस अतिविषारी साप, भारत देशातील चार प्रमुख सापांपैकी हा एक साप. डुरक्या घोणस, हुबेहूब घोणससारखा दिसणारा पर बिनविषारी, विषारी समजून ह्याला मारलं जातं. धामण खूप चपळ, लांबीला खूप लांब असतो, बिनविषारी साप. हरणटोळ निम्मविषारी, हाही दुर्मिळ साप आहे, खूप छान साप आहे, झाडात वावरतो. मांडूळ बिनविषारी साप, काळ्या जादूसाठी मोठ्या प्रमाणात वापर केलेला जा साप. या सापाची मोठ्या प्रमाणात तस्करी केली जाते. राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय बाजारपेठेत ह्याला खूप मोठी मागणी आहे काळ्या जादूसाठी. भारत देशातील सुंदर असा दुर्मिळ साप बिनविषारी चित्रांग नायकू. भारत देशातील सुंदर असा बिनविषारी साप कॉमन कोकरी स्नेक, कोकरी सर्प. जास्त वेळ वाया न घालवता चला आपण जाणून घेऊया भारत देशातील सुंदर अशा सापाविषयी माहिती. रसल कुकरी सर्प हा साप पूर्णपणे बिनविषारी आहे. इंग्रजीमध्ये याला रसेल कुकरी स्नेक या नावाने ओळखलं जातं. हा साप खूप लाजाळू आहे.
व्हिडिओच्या माध्यमातून हा साप कसा दिसतो व या सापाविषयी संपूर्ण माहिती आपण जाणून घेऊया. या सापाचं शास्त्रीय नाव आहे ऑलिगोडॉन लेटिनोलिटोस. या सापाचं कुळ कोलबेर्डी या कुळातील हा साप आहे. वर्णन, या सापाचं वर्णन पाहूया. बिनविषारी, तपकिरी रंगाच्या शरीरावरती गडद तपकिरी धब्बे, धब्ब्याची बॉर्डर पांढरी असते. हे धब्बे शेपटीकडे नाहीसे होत जातात. ह्या सापाची लांबी सरासरी एक फूट अधिकतम दोन फूट पर्यंत आढळलेली आहे. सापाचा प्रजनन काळ जाणून घेऊया. अंदाजे एप्रिल ते मे दरम्यान मादी सहा ते दहा अंडी घालते. पन्नास ते सत्तर दिवसांनी पिल्ले अंड्यातून बाहेर पडतात. या सापाचं खाद्य कीटक, छोटे कीटक, पाल, सरडे, सरड्यांची पिल्लं व अंडी इत्यादी. याच्यामुळं हा साप आपल्या घराच्या आजूबाजूलाही कधी कधी आढळतो. आपल्या भक्ष्य शोधात आपल्या घराच्या आजूबाजूला येतो. ह्या सापाचं वास्तवस्थान शहराचा हदवाड जास्त आढळ आढळतो. शहराच्या हद्दीमध्ये जास्त आढळतो हा. शहर व खेड्यातही मोठ्या प्रमाणात हा आढळतो. आपल्या भक्ष्य शोधात असल्यामुळे याचं वास्तवस्थान जास्त प्रमाणे मानवी वस्तीच्या आजूबाजूला मोठ्या प्रमाणात आढळतं. या सापाचं परिशिष्ट आपण जाणून घेऊया. I V परिशिष्टात हा साप मोडतो. या सापाची वैशिष्ट्ये: हा साप दिनचर व निशचर म्हणजेच दिवसाही व रात्रीही आपल्या भक्ष्याच्या शोधात बाहेर पडतो. हा शांत स्वभावाचा असून क्वचितच चावतो. वेगवेगळ्या प्रकारच्या नक्षीमध्ये हा सापडतो. काही फिकट रंगामध्ये आढळतात तर काहींचं रंग गडद असतो. त्यावरील धब्बेही गडद असतात.
खूप मोठ्या प्रमाणात हा लाजाळू असा हा साप आहे. वन्यजीवांना संरक्षण देणारा कायदा एकोणीसशे बहात्तर साली अंमलात आला असून या कायद्यानुसार सापांनाही संरक्षण मिळालेले आहे. बेकायदेशीरपणे साप पकडणे, सापांना मारणे, त्यांचे प्रदर्शन करणे, तस्करी करणे, जवळ बाळगणे, त्यांचा छळ करणे हा गुन्हा आहे. सोबतच एकोणीसशे पंच्याहत्तरच्या निर्यात धोरण वन्यजीवांपासून उत्पन्नाविषयाचा कायद्यातसुद्धा सापांना संरक्षण आहे. वन्यजीव संरक्षण कायदा एकोणीसशे बहात्तरमध्ये सहा परिशिष्टे आहेत. परिशिष्ट एक भाग दोन, परिशिष्ट दोन भाग दोन आणि परिशिष्ट चार याच्या अंतर्गत सापांना संरक्षण मिळाले आहे. परिशिष्ट एक भाग दोन व परिशिष्ट दोन भाग दोन या सूचीतील सापांना अधिक संरक्षण असून त्याबाबतचे नियमही अत्यंत कडक आहेत. याच्या अंतर्गत येणारे नियम मोडल्यास सापांना मारणे, त्यांचे प्रदर्शन करणे, तस्करी करणे, छळ करणे इत्यादी तीन ते सात वर्षाची कैद व दहा ते पंधरा हजार रुपयाचा दंड किंवा दोन्हीही होऊ शकतो. परिशिष्ट चारमधील सापांनाही कडक नियम लागू होतात. ॲनिमल क्रुएल्टी ॲक्टमध्येही सापांना संरक्षण देण्यात आलेले आहे. Jay Chaudhary creator या चॅनलच्या माध्यमातून आपण सापांची जनजागृती करत आहोत. सापांना मारण्यापासून बचावाचं कार्य करत आहोत. सापाला कोणीही मारायचं नाही. साप दिसताच सर्पमित्राला कळवायचं आहे किंवा नजीकच्या वन विभागाला कळवायचं आहे. सापाच्या जाती ओळखायला शिका. विषारी, निमविषारी, बिनविषारी अशा सापाच्या तीन जाती आहेत. ह्याच्यामध्ये विविध साप समान एक दुसऱ्यासारखे समान दिसतात, त्यामुळे बरेचसे लोक फसतात. विषारी आणि निम बिनविषारी साप समान दिसतात, ह्याच्यामुळे लोक फसतात व तिथं अपघात होतो. नको तो धाडस करून कुणी पकडायला जातं, ते आपल्या जीवावर बेतू शकतं. आमचं काम किंवा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट मात्र द्यायला विसरू नका. नवनवीन काम करायला आम्हाला तुमच्यामुळं प्रोत्साहन मिळेल.